ते सत्तर वर्षामध्ये घडला इतिहास, जाणकाराने दिली माहिती. मुक्काम पोस्ट गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे सन दोन हजार पंचवीस मे महिन्यामध्ये दमदारपणे पाऊस पडला. असा पाऊस पडल्यामुळे शेतीमध्ये सर्वत्र पाणीच पाणी झाले. गिरगावसारख्या डोंगराळ भागामध्ये धुळवा पेरणी केली जायची. अशा वेळी धुरवा धुळवा पेरण्या रद्द झाल्या. शेतीमध्ये पाणीच पाणी झाले. शेतकरी वर्ग हा चिंताग्रस्त झाला. अशा वेळी न- नैसर्गिक आपत्तीला न डगमगता शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या बांधाच्या शेजारी अशा पद्धतीने तरवा टाकला आणि या तरवाच्या माध्यमातून त्यांनी चिखलगुट्टा करण्याचा निर्णय केला. अशा पद्धतीने शेतीमध्ये वावरामध्ये लहान लहान बांधोरे घालून त्यांनी पाणी तुंबवले. अशा या शेतकरी वर्गामुळे या परिसरामध्ये चिखलगुट्ट्यांचे प्रमाण वाढत आहे. कशा पद्धतीनं परिसरामध्ये चिखलगुट्टा करून या ठिकाणी भाताची रोपं लावली जात आहेत, हे आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत.